नमस्कार मी अक्षदा महाराष्ट्र एक्सप्रेस टीव्ही आपले स्वागत सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक व गुन्हेगारी घडामोडी तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या घडामोडी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी करण्यासाठी पोलिसांच्या पुढाकाराने पार पडली बैठक भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती शांततेत आणि आनंदाने साजरी व्हावी यासाठी आज कल्याणच्या सनई मंगल कार्यालयात बैठक पार पडली या बैठकीला सर्व नागरिक प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते जयंती दिनी नागरिकांना कोणत्याही प्रकारची गैरसोय होणार नाही कोणी कोणी काय काम करावे याच्या सूचना संबंधितांना दिल्या आहेत मागच्या वर्षीय जयंती उत्सवात ज्यांनी सहकार्य केले होते त्यांचे अभिनंदन करून त्यांचा सत्कार करण्यात आला आहे सोशल मीडियावरील पोस्ट फॉरवर्ड करून व्हायरल करू नये असे आवाहन कल्याणचे पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांनी यावेळी केले आहे त्यांनी माध्यमांशी संवाद साधताना सांगितले की आज कल्याण डोंबिवली परिमंडळच्या अनुषंगाने येणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त ही आढावा बैठक या ठिकाणी पार पडली कल्याण डोंबिवली मधून सर्व नागरिक व प्रशासकीय अधिकारी या बैठकीत उपस्थित होते या बैठकीत येणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त कोणत्या प्रकारच्या सुखसुविधेच्या लोकांना काही अपेक्षा आहेत त्यानुसार तयारी झाली आहे तसेच या बैठकीत काही लोकांच्या सूचना आल्या आहेत आणि त्यामध्ये संबंधित विभागाने कोणत्या प्रकारचे कामकाज करावे यात पुढील अटी आहे त्या अनुषंगाने आज चर्चा करण्यात आली आहे बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आज पोलीस विभागामार्फत आढावा बैठक घेतली होती त्या आढावा बैठकीमध्ये काही नागरिकांनी गेल्या वर्षी काही सुविधा त्यांना मिळाल्या नाही असे सूचना केल्या होत्या परंतु या वर्षी त्यांनी ज्या काही सूचना मांडल्या असतील स्वच्छता असेल पुतळ्याची स्वच्छता असेल सार्वजनिक जीवाबत्ती असेल झाडांच्या फांद्या ट्रिम करणं असेल किंवा रस्त्यावरचं अतिक्रमण असेल किंवा आरोग्यसेवा पुरवणं असेल ही सर्व व्यवस्था महानगरपालिकेमार्फत केली जाईल आज कल्याण डोंबिवली परिमंडळाच्या अनुषंगाने येणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने ही आढावा बैठक आज या ठिकाणी पार पडली या ठिकाणी कल्याण डोंबिवलीमधून सर्व नागरिक त्याचबरोबर प्रशासकीय विभागाचे सर्व अधिकारी या ठिकाणी आज उपस्थित होते आणि एक ही समन्वय बैठक होती ज्या माध्यमातून येणाऱ्या जयंतीच्या वेळेस कोणकोणत्या कौन सुयीसुविधा हा लोकांच्याकडून अपेक्षा आहे आणि त्याबद्दल प्रशासनाची कशी तयारी झालेली आहे या संदर्भाने ही समन्वय बैठक होती या ठिकाणी काही लोकांच्या सूचना आलेल्या आहेत त्यामध्ये संबंधित विभागाने कोणकोणते कामकाज करावे या पुढल्या आठव्या दावसानं त्या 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 अनुषंगाने आज पूर्ण चर्चा झालेली आहे आणि तिथे चांगल्या प्रकारे या ठिकाणी चर्चा झाली त्याचप्रमाणे ज्या मंडळांनी आणि ज्या व्यक्तींनी हा मागच्या वर्षी जयंती उत्सवामध्ये पोलिसांना सहकार्य केलं होतं आणि अतिशय उत्साह पुणे हा शांततमय मार्गामध्ये हा सर्व उत्साह साजरा झाला होता त्या सर्वांनीसुद्धा या ठिकाणी आता आम्ही परिश्रष्टी देऊन त्यांचं अभिनंदन करत आहोत जेणेकरून येणारा जो उत्सव आहे तो अतिशय शा मार्ग मार्गा मा, मार्गातून आणि सगळ्यांना सहकार्य होईल अशा मार्गातून स साजरा करा करण्यात येईल अशा प्रकारच्या आज बैठकीमध्ये चर्चा झालेली आहे हां निश्चितपणे आपण जे पाहत असाल की आजकाल जे काही सोशल मीडिया माध्यमातून ज्या काही पोस्ट व्हायरल होतात पोस्ट भाईला होता था ना आपनी त्या, कर त्या पोस्ट व्हायला होता असताना आपणही त्या कळत न कळत फॉरवर्ड करत असतो आणि त्या आल्या कुठून प्रकारे आपल्यापर्यंत पोहोचल्या याचं कोणतंही व्हेरिफिकेशन हे आपल्या सरावरती होत नाही आणि अशा एखाद्या पोस्टमधून त्या ठिकाणी सामाजिक सुव्यवस्था असेल त्या ठिकाणी कायदा सुव्यवस्था प्रश्न तयार होतो त्याच्यामुळं या मैत्रीच्या अनुषंगाने पण सर्वांना ते आवाहन करण्यात आलं की अशा कोणत्याही पोस्ट असतील सोशल मीडिया माध्यमातून त्या अशा फॉरवर्ड करू नका जेणेकरून आपल्या इथे काही शांतता होईल धन्यवाद तर या होत्या शहरातील महत्वाच्या घडामोडी अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बेलायकॉन दबायला विसरू नका आमचे एक ध्येय आम्ही तुमच्यासोबत तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी तोपर्यंत धन्यवाद